पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचाराच्या पुढील रूपरेषेची माहिती देण्याकरता महायुतीच्या घटक पक्षातील अध्यक्षांनी मिळून सामायिक पत्रकार परिषदेचे आयोजन केले. यावेळी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष deepak mankar, भाजपचे शहराध्यक्ष dhiraj ghate, संदीप खर्डेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजेंद्र वागसकर, शिवसेनेचे अजय भोसले, शिवसंग्राम संघटनेचे भरत लगड, श्रीनाथ भिमाले यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मोहोळ यांचा उमेदवारी अर्ज कधी आणि कशा रीतीने भरला जाणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुण्यात कधी सभा होणार, त्याचप्रमाणे महायुतीच्या इतर उमेदवारांसाठी काय योजना आखण्यात आल्या आहेत याचा खुलासा dhiraj ghate, deepak mankar, राजेंद्र वागसकर यांनी याप्रसंगी केला.
9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा कोथरूडचा पुतळा त्यापासून सुरुवात करणार आहोत. कोथरूडच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून खंडोजी बाबा चौक आणि खंडोजी बाबा चौकातनं डाव्या हाताला धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत अशा पद्धतीने महायुतीचे पुणे लोकसभेतले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने एकत्र येऊन या अण्णांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीला सुरुवात सकाळी 9 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून होईल. हे पुणे, बारामती, शिरूर आणि मावळ या 4 लोकसभेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पुणे शहरामध्ये त्यांचा दौरा निश्चित झालेला आहे आणि त्यांची एक जाहीर सभा मोठ्या संख्येने ती सुद्धा असेल आणि त्या निमित्ताने या चारही लोकसभांमधले नागरिक असतील, मोदीजींवरती प्रेम करणारे, महायुतीवरती प्रेम करणारे, मोदीजींचे विचार ऐकायला मोठ्या प्रमाणावरती जनसमुदाय यावा आणि या निमित्ताने या चारही लोकसभांमध्ये एक वातावरण महायुतीचं व्हावं अशा दृष्टीने ही जाहीर सभा होईल. त्या दिवशी मोदीजींचा एक सभेच्या पूर्वी रोड शो होईल आणि त्यानंतर जाहीर सभा होईल. असं दोन मोठे कार्यक्रम हे 25 आणि 29 अशा पद्धतीने आहेत. या संदर्भात महायुतीच्या आमच्या छोट्या छोट्या बैठका झाल्या. परवा एक महायुतीची महाबैठक झाली ज्याच्यामध्ये किमान 800 ते 1000 प्रमुख पदाधिकारी होते.
जी महारॅली त्या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे, महायुतीची महारॅली होत असताना ती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत त्या ठिकाणी येत असताना कार्यकर्त्यांची काळजी देखील त्या पद्धतीने ऊन असल्यामुळे त्याची काळजी देखील त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. कारण की एवढ्या उन्हाच्या तडाख्यामध्ये ही रॅली होत असताना आता प्रचाराचंच सगळं नियोजनच असं आहे, संपूर्ण उन्हाळा असल्या कारणानं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं राहील, कुणाला कार्यकर्ता त्रास होणार नाही आणि त्या संपूर्ण त्या फेरीचा इम्पॅक्ट हा या संपूर्ण पुणे शहरात नाही तर चारही मतदारसंघावरती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मला असं वाटतं की साधारण एक 40 ते 50 हजार लोक या रॅलीमध्ये असणार, कारण की सगळ्यांनी जर त्या ठिकाणी ताकद लावण्याचं ठरवलेलं आहे, मुरली अण्णाच्या पाठीशी उभं राहायचं, तर मग मनापासून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहणार आहोत. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा त्या ठिकाणी येणार आहेत. सभा त्या ठिकाणी होत असताना पुणेकरांना ट्रॅफिकचा त्रास होणार नाही याची देखील काळजी आम्ही त्या ठिकाणी वाहतूक व्यवस्थापनाला पोलिसांशी संपर्क साधून आपण करणार आहोत. अशा सूचना देखील वर्तमानपत्राच्या माध्यमातून जायला पाहिजे. तो देखील आमचा प्रयत्न निश्चितपणे असणार आहे की पुणेकरांना या ट्रॅफिकचा कुठलाही त्रास होता कामा नये. परंतु निवडणुकीच्या वातावरणामध्ये नागरिकांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये असणार असल्याकारणानं एक चांगलं वातावरण या अण्णांच्या या निवडणुकीच्या निमित्तानं उभं करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांचा हा निश्चितपणे असणार आहे. त्या ठिकाणाहून सभा झाल्यानंतर अण्णा फॉर्म भरायला आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला जाणार आहोत. आणि मला असं वाटतं की तो दिवस म्हणजे अण्णाच्या विजयाची नांदी असावी अशा पद्धतीचं वातावरण पुणे शहरामध्ये आम्ही टिकवणार आहोत. यांच्या विजयाची नांदी 29 तारखेला खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या सभेच्या माध्यमातून एक वेगळा संदेश, एक परिवर्तनाची लाट आल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो. अधिक काय बोलणार नाही या ठिकाणी, परंतु एक चांगल्या वातावरणामध्ये इलेक्शनला आम्हाला सामोरं जायचं आहे. सर्वसामान्य माणसाचा विश्वास जपत असताना त्याला ही खात्री व्हायला पाहिजे की दिलेले उमेदवार हे खऱ्या अर्थानं समाजाच्या हिताचे आहेत, हा भाव नागरिकांचा असेल अशा दृष्टिकोनातनं प्रचार यंत्रणा आम्ही राबवत आहोत आणि त्याचा उपयोग देखील आम्हाला होतोय आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण या चारही मतदारसंघामध्ये टिकवण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करतो.
पुणे शहरामध्ये राज्याचे 7 सरचिटणीस, 2 नेते, एक प्रवक्ता आणि एक शहराध्यक्ष अशा आमच्या 11 जणांची टीम आहे. आम्ही 2-2 जण मिळून प्रत्येक मतदारसंघामध्ये उद्या सकाळपासूनच हा फॉर्म भरण्याची तयारी कशी करायची व जास्तीत जास्त लोक कशी शिवाजी पुतळ्यापर्यंत आणायची याची तयारी आपण सगळेजण करत आहोत.
हे करत असताना पुणे शहरातून या फॉर्म भरण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने 15 ते 20 हजार कसे कार्यकर्ते, कसे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की बिनशर्त आपल्याला हा पाठिंबा आपण दिलेला आहे, हा देत असताना अतिशय प्रामाणिकपणे आपण या ठिकाणी काम करायचं आहे. आदरणीय मोदी साहेबांनी त्यांना जो पाठिंबा दिला आहे तो या जिल्ह्यातील चारही उमेदवारांसाठी जो पाठिंबा आहे. मगाशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे, मानकर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की सुमित्राताई असतील, आमचे आढळराव पाटील असतील, तुमचे मारण्या बारण्या बाप्पा श्रीराम बारणे असतील आणि मुरलीधर मोहोळ असतील, या सगळ्यांसाठी आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना सदैव त्यांच्या पाठीशी राहील आणि अतिशय प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारे हा फॉर्म कसाच मोठ्या मोठ्या आणि पुणे शहराला एक चांगला आदर्श या माध्यमातून मिळाला आणि या पुणे शहराला चांगले खासदार 25 तारखेलाच आपल्याला मिळून जातील ही आमची खात्री आहे. भाऊंनी तर सांगितलं 50 ते 60 हजार लोक येते, पण माझ्या मते लाखाच्या आसपास पुणेकर या सगळ्या रॅलीत सहभागी होतील. कारण मुरली अण्णाचा संपर्क आणि या गोष्टी पाहिल्या, कारण आम्ही एक 4-5 दिवस प्रचार करतोय, इतकं सकारात्मक दृष्टीने लोक आमच्याकडे बघतात आहे. याचा अर्थ की अण्णा दिलेला उमेदवार हा अतिशय चांगला आणि अतिशय अभ्यासू आणि या पुणेकरांना आवडलेला उमेदवार या ठिकाणी दिला आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे हा फॉर्म भरला जाईल. 25 तारखेलाच आपला विजय हा 100% निश्चित होणार आहे आणि 29 तारखेला त्याच्यामध्ये लीड देणार आहेत, कारण की 27 तारखेला महाराष्ट्र निर्माण सेनेचा महामेळावा होतोय, त्यामुळे ही अतिशय चांगली सकारात्मक गोष्ट आहे.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.